डोसा खायचा की पिझ्झा असा चुलता पुतण्याचा वाद सुरू असताना पुतण्या म्हणाला की मला एक ठिकाण माहिती आहे जिथं पिझ्झा आणि डोशाचं फ्युजन मिळते. डोसा आणि पिझ्झाची युती कशी शक्य आहे याचा विचार करत करत काका पुतण्याला घेऊन पोहोचले भिगवण रोडला बंधन बँके शेजारी असलेल्या डोसा प्लाझामध्ये. आत गेल्यावर यांच्या सुंदर अशा अँबियन्स मध्ये बसून घेतल्यावर अर्णव दादांनी त्यांचा ठरलेला पिझ्झा चीज बस डोसा मागवला. मेन्यू कार्डचा सखोल अभ्यास करून मी म्हणलं, मला पण एक सालसा चीज बस डोसा द्या. डोशाच्या बेसवर पिझ्झाचे सर्व सॉसेस आणि टॉपिंग लावून बनवलेला पिझ्झा चीज बस डोसा टेबलावर येईपर्यंत काका पुतण्याचा टेबलावरच एक बुद्धिबळाचा डाव झाला. जसा आवडता डोसा आपल्या टेबलावर आला तसा अर्णव दादांनी त्याचा मनमुराद आनंद घेतला. मी मागवलेल्या सालसा चीज बस डोशाचा आस्वाद घेईपर्यंत घटनास्थळी मटन प्रेमी भैयारावांचं आगमन झालं. त्यांना म्हणलं, तुम्ही पण एखादा मॅक्सी रोल डोसा घ्या. भैयाराव म्हणले, हे हे, असलं घासपूस काय नको आपल्याला. नाईलाजस्तव या सुंदर डोशाचा मीच आस्वाद घेतला आणि त्यांच्या कॅप्टन रावांना विचारलं, आसपास कुठं चिकनची चांगली सोय होईल का? ते म्हणले, कशाला, त्यापेक्षा शाकाहारीमध्येच आपण चिकनची सोय करू की. शाकाहारी लोकांचं चिकन म्हणजेच सोया रोगन गोश मागून त्याची चव चाखल्यावर भैयाराव खुश झाले आणि मनातल्या मनात श्रावण सुरू झाल्यावर पण श्रावण न मोडता श्रावणाची सोय झाल्याचा आनंद त्यांना झाला. या सर्व गदारोळात अर्णव दादांनी चॉकलेट मिल्कशेक मागून आजचा शेवट गोड करून टाकला होता. साऊथ इंडियन स्पेशालिटी असलेल्या 104 प्रकारच्या डोशाच्या व्हरायटी देणाऱ्या भिगवण रोडच्या बंधन बँके शेजारी असलेल्या या डोसा प्लाझाला तुम्हीही नक्की भेट द्या आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.